तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे नवनाथांच्या तंत्रमंत्राचे नियंत्रक स्मशान भैरवाचे गूढ रहस्य. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. स्मशान हा शब्द ऐकताच मनात भय आणि थरथर उत्पन्न होते. पण साधकाला माहीत असते की स्मशान फक्त मृत्यूचे ठिकाण नाही, तर परमशक्ती आणि मुक्तीचे द्वार आहे. आणि याच द्वाराचे अधिपती आहेत स्मशान भैरव. भैरव हे स्वतः महादेवांचे उग्रतम रूप आहेत. ते काळाचे स्वामी, तंत्रमंत्राचे नियंत्रक आणि साधकांचे रक्षक आहेत. त्यांचे निवासस्थान स्मशान मानले जाते. याचा अर्थ असा, भैरव मृत्यू, भय आणि नकारात्मकतेवर विजय मिळवून देणारे आहेत. कथा प्रचलित आहे, जेव्हा दुष्ट तांत्रिकांनी निर्दोष साधकांवर आक्रमण केले, काळ्या जादूने व मायावी प्रयोगांनी त्यांना बांधण्याचा प्रयत्न केला, तेव्हा महादेवांनी भैरवांना आज्ञा दिली, हे रक्षक, या साधकांना मुक्त करा. क्षणात स्मशान भैरव प्रकट झाले. त्यांच्या प्रकट होताच स्मशानातील चिता अग्नी प्रज्वलित झाला आणि ज्यानेही साधकावर तंत्रप्रयोग केला होता तो त्याच ऊर्जेत भस्म झाला. स्मशान भैरवांचे स्वरूप अत्यंत भयंकर व दिव्य असे वर्णन केले गेले आहे. ते त्रिशूल धारण करतात, कपालमाला धारण करतात आणि त्यांच्या नेत्रातून अग्नी प्रकटतो. त्यांच्या भोवती श्वान, कुत्रे प्रहरीसारखे फिरतात. साधक जेव्हा शरणागत होतो तेव्हा हेच भैरव त्याला अदृश्य कवचाने वेढून ठेवतात. नकारात्मक तंत्र कसे कटते? स्मशान भैरव साधकाभोवती अग्निज्वालाचे आवरण उभे करतात. असे आवरण की कोणत्याही प्रकारची नकारात्मक शक्ती, प्रेतबाधा असो, काळी जादू असो वा तांत्रिक प्रयोग असो, साधकाच्या शरीरापर्यंत किंवा मनापर्यंत पोहोचू शकत नाही. ती ऊर्जा भैरवाच्या शक्तीला धडकून तत्क्षणी नष्ट होते. असेही म्हटले जाते की जर कोणी अत्यंत दुष्ट भावनेने साधकावर प्रयोग केला असेल तर स्मशान भैरव तो प्रयोग पलटून त्याच्यावरच परत करतात. म्हणूनच त्यांना न्यायकारी देवताही म्हटले जाते.
स्मशान भैरवांची कृपा अनुभव. अनेक साधकांनी अनुभवले आहेत की जेव्हा ते जीवनातील कठीण प्रसंगात अडकले, जेव्हा अचानक तंत्रबाधांनी त्यांना जखडले, तेव्हा स्मशान भैरवांच्या मंत्रजपाने रातोरात चमत्कार घडला. स्वप्नातून काळे साये नाहीसे झाले, भयावह आक्रमणे थांबली आणि जीवनात हलकेपणा व शांती आली. भैरवांना प्रसन्न कसे करावे? स्मशान भैरवांना प्रसन्न करण्यासाठी मोठ्या सामग्रीची गरज नसते. त्यांना हवी असते ती खरी भावना, निडर मनोवृत्ती आणि श्रद्धा. रात्रीच्या वेळी तेलाचा दिवा लावा. शांतपणे बसून त्यांचे स्मरण करा. मंत्रजप करा. ओम स्मशानवासिये भैरवाय नमः हा मंत्र 108 वेळा जपल्यास साधकाभोवती भैरवांचे अदृश्य कवच उभे होते. साधक जेव्हा निरंतर भैरवांचे स्मरण करतो, तेव्हा हळूहळू जीवनातील सर्व अंधकार, भय व नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. त्यांच्याभोवती दिव्य आभामंडल तयार होते आणि कोणतीही तांत्रिक शक्ती त्याला त्रास देऊ शकत नाही. स्मशान भैरव आपल्याला शिकवतात की मृत्यू आणि भय यापासून पळून जाऊ नये, तर त्यांचा सामना करून त्यांना जिंकावे. जोपर्यंत आपण भयभीत राहतो, तोपर्यंत नकारात्मकता आपल्याला वेढून ठेवते. पण जेव्हा आपण भैरवांच्या शरण जातो, तेव्हा भय स्वतः भयभीत होऊन पळून जाते. लक्षात ठेवा, स्मशान भैरव हे फक्त मृत्यू व विनाशाचे देवता नाहीत, तर साधकांच्या जीवनातील सर्वात मोठे रक्षक आहेत. जो कोणी त्यांची खरी श्रद्धेने शरणागती स्वीकारतो, त्यांच्यावर कोणताही तांत्रिक प्रयोग, कोणतेही काळे जादू, कोणतीही नकारात्मक शक्ती कधीही यशस्वी होऊ शकत नाही. स्मशान भैरवांची वंदना करा आणि अनुभव घ्या की ते आपल्या जीवनातील प्रत्येक प्रकारची नकारात्मकता कापून टाकून तुम्हाला भयमुक्त व विजयी करून टाकतात.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.